नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळा म्हटलं की गाजर हलवा आलाच आणि एकही घर असं सापडणार नाही की हिवाळ्यात गाजर हलवा बनवणार नाही. तर आज आपण एक किलो गाजरापासून दहा व्यक्तींना पुरेल अशा अचूक प्रमाणात मार्केटपेक्षाही भारी चवीचा गाजर हलवा बनवलेला आहे. यामध्ये कुठेही आपण खवा, मिल्क पावडर याचा वापर केलेला नाही. घरातीलच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात अप्रतिम चवीचा गाजर हलवा बनवलेला आहे. हा गाजर हलवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्की आवडेल. दहा जणांना पुरेल इतक्या अचूक प्रमाणात हा गाजर हलवा बनवलेला आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी गाजर हलवा बनवत असाल ना तरीही तुमचा गाजर हलवा अगदी परफेक्ट होईल. हा गाजर हलवा आठ ते दहा दिवस सहज टिकतो. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल इतका सुंदर बनतो. जिभेवर ठेवताच विरघळतो. गाजर हलवा बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत, त्यामुळे कमी वेळामध्ये हलवाईपेक्षाही भारी चवीचा खात्रीशीररित्या गाजर हलवा बनतो. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर साखरेऐवजी कोणता पदार्थ वापरायचा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक किलो एक ताजी फ्रेश असे मी गाजर घेतलेले आहेत. गाजर अगदी गुलाबी कलरची मला छान मिळाली. गाजर दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यातील काय माती वगैरे लागली असेल ती निघून जाते. आणि गाजराच्या वरती छोटी छोटी रूट्स असतात, म्हणजे मुळं असतात, तर ती असे पिलरने काढून घ्यायचे. सर्व गाजर हे सोलून घेतलेले आहेत, म्हणजे पील करून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं, गाजर हलवा खाताना मध्ये मध्ये मुळं येत नाहीत आणि एकदम स्मूथ असा गाजर हलवा बनतो. सर्व गाजर रूट काढून सोलून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचा ग्रेटर असतो, म्हणजे किसणी असते, तर किसणीमध्ये मोठ्या होलची जी बाजू आहे त्या बाजूने मी पाच ते सात मिनिटातच सर्व गाजर किसून घेतले. अगदी पटकन होतात आणि गाजर हलवा होतो ना तो एकसारखा होतो. आता थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू मी कापून घेतलेले आहेत आणि साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना मी गाईचं तूप घेतलेलं आहे. जाड आणि पसरट तळाची कढई घेतलेली आहे. कढई मी मोठीच घेतलेली आहे, त्यामुळे गाजर हलवा बनवणं सोपं जातं. कढई तापल्यानंतर एक चमचा साजूक तूप टाकून त्यामध्ये कापून घेतलेला सुका मेवा टाकला. कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. सुका मेवा परतला की गाजर हलवा अतिशय सुंदर लागतो. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. सुका मेवा नसेल तर फक्त वेलची पूड घालून सुद्धा हलवा खूप छान लागतो. हलका ब्राऊन कलर आला की मी एका डिशमध्ये सुकामेवा काढून ठेवलेला आहे. आता त्याच तुपामध्ये अजून एक चमचा तूप ॲड केलं आणि यामध्ये किसून घेतलेलं सर्व गाजर परतून घ्यायचं आहे. मोठी कढई घेतल्यामुळे एक किलो गाजराचा किस बरोबर बसलेला आहे.
आता चार ते पाच मिनिट फक्त गाजर मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. यामुळे गाजराचा हलवा अतिशय चविष्ट लागतो. तसंच गाजराच्या किसाला जास्त पाणी सुटत नाही, म्हणून ही स्टेप अवश्य करा. गाजर चार मिनिट तुपामध्ये खमंग परतलेला आहे आणि कलर पहा अशा प्रकारे झालेला आहे. एक लिटर फुल क्रीमवालं दूध घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि ते मी अर्धा ते पाऊण तास आटवून घेतलेलं आहे आणि त्यातीलच चारशे एम एल आटवलेलं दूध टाकलं. त्यामुळे काय होतं, गाजर हलवा अतिशय चविष्ट होतो. मावा बाहेरून टाकायची गरज नाही किंवा मिल्क पावडर टाकायची सुद्धा गरज नाही. आता या दुधामध्येच गाजर हलवा आपण शिजवून घेणार आहोत. तर व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. आटवलेल्या दुधामधील मलई फोडून घेतली. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही दूध पावडर किंवा मावा टाकू शकता किंवा साधं दूधही टाकू शकता, पण साधं दूध टाकल्यानंतर जास्त वेळ लागतो आणि आधीच आटवून घेतलेलं दूध टाकलं ना तर अगदी अर्धा तासातच आपला गाजर हलवा छानपैकी तयार होतो. आता व्यवस्थितपणे परतल्यानंतर झाकण ठेवून एक दहा मिनिट स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. झाकण उघडून पाहिलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थितपणे सर्व मिश्रण आहे ते ढवळून घेतलं आणि दूध बऱ्यापैकी आता आटत आलेलं आहे. झाकण ठेवून पुन्हा पाच मिनिटासाठी स्लो गॅसवरती शिजू दिलं. पाच मिनिट स्लो गॅसवरती शिजवल्यानंतर पहा दूध पूर्णपणे आटलेलं आहे. तुम्हाला जर जास्त दिवस गाजर हलवा टिकवायचा असेल ना तर त्यातील दुधाचा अंश काढून घ्यायचा आहे, म्हणजे गाजर हलवा जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. एक किलो गाजरासाठी मी दोनशे ग्राम साखर घेतलेली आहे. तुम्ही अडीचशे ग्रामही घेऊ शकता. माझ्याकडे कमी गोड खातात आणि मी जी गाजर आणलेली आहे ती गोड आहे, त्यामुळे फक्त दोनशे ग्राम मी साखर टाकलेली आहे. तुपावर भाजून घेतलेल्या सुकामेव्याचे काप टाकले. गाजर हलव्याला चमक यावी, अधिक चविष्ट लागावं म्हणून पुन्हा एक चमचा गाईचं तूप टाकलं. तूप तुम्ही तुमच्या आवडीने गाईचं किंवा म्हशीचं टाकू शकता, पण गाईचं तूप अधिक सात्विक असतं म्हणून मी गाईच्या तुपाचा वापर केलेला आहे. तसंच तुम्ही साखरेऐवजी खडी साखरही वापरू शकता, त्यामुळे गाजर हलवा अधिक हेल्दी बनतो. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं. आता या स्टेजला झाकण बिलकुल ठेवायचं नाही. पुन्हा दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवरती सतत ढवळत मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि अगदी दोन ते अडीच मिनिटातच पहा पूर्ण मिश्रण कोरडं झालेलं आहे, पाहू शकत असाल. आणि आपण मावा टाकला नाही तरीसुद्धा हलव्याचं टेक्स्चर जे आहे किंवा हलवा जो आहे तो अगदी मावा टाकल्यासारखा कणदार बनलेला आहे. हा हलवा अतिशय टेस्टी लागतो. हा बरोबर वीस ते बावीस मिनिटातच आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. फक्त एक काळजी घ्यायची की गाजर हलवा बनवताना कढई जी आहे ती जाड तळायची आणि पसरट ठेवायची, म्हणजे आपल्याला गाजर हलवा बनवणं सोपं जातं, फार भांडी खराब होत नाहीत. हा गाजर हलवा आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतो आणि पाहू शकत असाल किती अगदी कणीदार झालेला आहे. आपण कुठेही याला स्मॅश केलेलं नाही, तर गाजर किसून घेतल्यामुळे गाजर हलवा एकसारखा बनतो, खाताना तो अगदी छान लागतो. आता वरून एक चमचा साखर घालून वेलची पावडर तयार केली होती, ती वेलची पावडर टाकली आणि पुन्हा मिश्रण हे व्यवस्थित परतून घेतलं. आता गॅस बंद केलेला आहे. सर्व घरातीलच साहित्य वापरून अतिशय कमी खर्चामध्ये दीड किलोच्या आसपास गाजर हलवा तयार होतो. चवीच्या दृष्टीने म्हणाल तर अप्रतिम लागतो. तसेच स्वच्छतेची काळजी आणि घरीच मावा तयार केल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. लहान मुलं गाजर खात नाहीत आणि गाजर हे नजरेसाठी खूप चांगलं असतं. गाजरामधून अनेक व्हिटॅमिन मिळतात. तर अशा प्रकारे जर गाजर हलवा बनवून दिला तर मुलंही आवडीने खातात. लहान मुलंच काय, मोठ्यांना सुद्धा हा गाजर हलवा नक्की आवडेल. जिभेवर ठेवताच विरघळणारा अप्रतिम चवीचा गाजर हलवा एक वाटी खाऊन तुम्ही थांबूच शकत नाही, इतका सुंदर बनतो. रेसिपीमध्ये सांगितलेल्या प्रमाणात आणि पद्धतीने जर गाजर हलवा बनवला तर खाणारा तुमची नक्की स्तुती करेल, इतका सुंदर बनतो. रेसिपी खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.